नमस्कार, आज आपण वाळवणाच्या रेसिपीमध्ये बटाटा आणि शाबू याची चकली बघणार आहोत. इथे मी आधीच म्हणजे एक वाटी साबुदाणा आणि थोडंसं भिजेल इतकं पाणी या वाटीने मी घेतलं होतं. एक दोन मिनटं उकळायला ठेवलं होतं. असा ट्रान्सपरंट साबुदाणा झाला की तो शिजलेला आहे असं समजा आणि त्याच्यामध्ये एक ते दोन बटाटे, उकडलेले बटाटे घालून घ्या. माझ्याकडे छोटे इंदोरी बटाटे होते म्हणून तीन ते चार मी घेतले आहेत. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. ही साबुदाणा चकली उपवासाला देखील चालते, फक्त त्याच्यामध्ये काही लोक उपवासाला मीठ खात नाहीत किंवा काही लोक तिखट खात नाहीत, त्यानुसार आपण बनवू शकतो. मी असंच उपवासासाठी काही बनवलं नाही, असंच मला खायचं होतं म्हणून मी बनवले. ॲक्च्युली हे आमच्या घरी कधी बनत नव्हतं. मी जेव्हा शाळेत किंवा कॉलेजमध्ये मैत्रिणींच्या डब्यातनं खाल्लं होतं, सो तेव्हापासून मला हे बनवायची इच्छा होती. सो आता मी बनवली आहे. याच्यामुळे शाळेचे दिवस मला आठवले. आपण कसं ना शाळेमध्ये एकमेकांचे डबे शेअर करायचो, सगळं खायचो. आता खूप आठवण येते कधी कधी. आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते आणि थोडंसं जिरे आणि थोडंसं चवीपुरतं आपण मीठ टाकूयात. तिखट मीठ सगळं आपण परत एकदा फिरून मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी खूप झटपट होते. उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणाचे बरेच पदार्थ करतो आणि साठवून ठेवतो. मी इथे थोडंसं लिंबू लिंबूचे रस घातले आहे, थोडासा आंबटपणा छान लागतो म्हणून. पाच ते सहा मिनटं आपल्याला शिजू द्यायचं आहे. पूर्ण सारण घट्ट होईपर्यंत मी शिजू देत आहे.
हे पूर्ण घट्ट होऊ देऊयात.
एक दोन मिनटं आपण फिरवून घेऊयात, म्हणजे जो मसाला आहे तो सगळीकडे लागेल.
झाकण लावून आपण पाच मिनिट शिजवून घेऊ.
इथे म्हणजे सारण तयार झालं आहे, तरीही मी आता त्याला एक उकळी देऊयात, म्हणजे एक झाकण लावून एक पाच ते सहा मिनटं मी शिजवून घेतली आहे. म्हणजे पूर्ण मला घट्ट हवा होता. हे बघा, इथे माझा सारण तयार झाला आहे. असा पळीतून तो वरून पडला पाहिजे, जसं आपण पुरण वाटताना पुरण कसं चेक करतो ना, तसं हे बघा, असं कन्सिस्टन्सी असेल तर तो परफेक्ट झाला असं समजा. आता गॅस बंद करून देऊयात आणि एका प्लेटमध्ये थंड व्हायला देऊयात. म्हणजे जास्त गरम असेल की आपल्याला हाताने ते चकल्या पाडता येणार नाही. ह्या चकली साच्यामध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. हा बघा, सगळीकडे तेल लावून घेऊयात, म्हणजे चिकटणार नाही. हातालाही मी थोडंसं तेल लावून असं सॉफ्ट मळून घेतलं आहे. आणि आता आपण याच्या चकल्या पाडून घेऊयात. आपण लांब सांडगे जसे घालतो तसे घातले तरी चालेल. हा चकली साचा माझ्या आजीचा आहे. आजी आईने मला दिला आहे माझ्या, पण माझ्या आजीचा आहे, त्यामुळे मला माझ्या आजीची पण आठवण येते हे बनवताना.
तिच्याकडे होता ती, मी लहान असताना ती जेव्हा सांडगे पापड करायची तेव्हा मी जाऊन बसायचे तिच्यासोबत गच्चीवर. सो आता कसं वेळ बदलतो ना, जेव्हा आपली आजी आई असे करत असतात तेव्हा आपण बघत असतो आणि ते शिकता शिकता आपण देखील एक एकदा त्या फेजला येतो की हे सगळं आपल्याला करावं लागतं. हे बघा, हे दोन ते तीन आपल्याला दिवस आपल्याला उन्हात कडक वाळवायचे आहेत. वाळवल्यानंतर तळल्यानंतर असं अगदी खुसखुशीत होतात. कडक तेलामध्ये आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. हे बघा किती कुरकुरीत पापड झाले आहेत, बघा कसे मोडतायत लगे. मी फक्त दोन दिवस वाळवले होते, अजून एक दोन दिवस तुम्ही वाळवला तर खूप छान कुरकुरीत होईल. हे बघा किती सुंदर, खायलाही खूप टेस्टी झाले आहे, तर नक्की करून बघा. आणि अजून कोणते कोणते तुम्हाला वाळवणीचे प्रकार बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा, ती मी रेसिपी तुम्हाला दाखवेन. Thank you.